कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. शेखर निकम यांनी मांडले चिपळूणवासियांचे प्रश्न, न्याय देण्याच्या दृष्टीनं शासन दरबारी मांडले दोन महत्त्वाचे मुद्दे. रत्नागिरीतील बुद्धमूर्तीला हात लावला तर परिणाम भोगावे लागतील, भीम पॅन्थर संघटनेनं दिला इशारा, बुद्धमूर्तीचे स्थलांतर न करण्याची मागणी. अमित शहा यांच्या वक्तव्याचा महाडमध्ये निषेध, ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आला निषेध. आणि वाशी येथे भरले महालक्ष्मी सरस, ग्रामीण भागातील वस्तूंचे विशेष प्रदर्शन आणि खाद्य संस्कृतीचा आनंद. पाहुयात सविस्तर वृत्त. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर प्रथमच हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू आहे. या अधिवेशनात आमदार शेखर निकम यांनी चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातील प्रश्नांसह कोकणातील प्रलंबित प्रश्न शासन दरबारी मांडलेत. तर शुक्रवारी पुन्हा एकदा आपल्या मतदारसंघातील विशेषतः चिपळूण शहरातील महत्त्वाच्या प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधलंय. चिपळूण नगर परिषदेने जी कर आकारणी केली आहे त्या आकारणी विरोधात चिपळूणवासियांमध्ये असंतोष पसरलाय. तरी कर आकारणीचा फेरविचार व्हावा आणि लोकांना न्याय देण्याबाबत निर्णय व्हावेत.
चिपळूण नगर परिषदेची पंचवार्षिक कर आकारणी आता झालेली. सदर आकारणी स्थानिक लोकांच्या जवळजवळ आक्षेप अनेक आहेत, मोठ्या प्रमाणात नाराजी आहे, संताप आहे, लोक रस्त्यावर त्या संबंधी उतरले. तर माझी आपली आग्रहाची विनंती आहे, कारण चिपळूण शहरामध्ये 2021मध्ये महापुरामध्ये प्रचंड उद्ध्वस्त झालेलं शहर आहे. व्यापारी वर्ग प्रचंड हवालदिल झालेला आहे. घरदारं नव्याने दुरुस्तीच्या मागे त्या पुराच्या वेळी केलेली आहे. त्यामुळे आज ही जी आकारणी केलेली आहे त्यामध्ये आदरणीय आम्ही सगळ्यांचं ज्यांच्याकडे लक्ष आहे किंवा जे आम्हाला न्याय देऊ शकतात ते आदरणीय eknath shinde साहेब देखील इथं आहे. तर मला त्यांना विनंती आहे की चिपळूण शहरात ही जी आकारणी केलेली आहे त्या आकारणीबाबतचा फेरविचार व्हावा आणि लोकांना न्याय देण्याबाबतचं निश्चितपणे आपण लक्ष द्याल हा विश्वास देखील या निमित्ताने मी व्यक्त करतो.
याचबरोबर चिपळूण शहरात लागू करण्यात आलेल्या निळ्या आणि लाल पूररेषेमुळे चिपळूणचा विकास थांबलाय, तरी पूररेषेचा पुन्हा सर्वेक्षण करून विचार केला जावा असे दोन मुद्दे शासन दरबारी मांडून चिपळूणवासियांना न्याय देण्याच्या दृष्टीने आमदार शेखर निकम यांनी हिवाळी अधिवेशनात स्पष्ट भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं.
गेले काही वर्ष सातत्याने 3 वर्ष मी मांडत आलेलो आहे की चिपळूण शहरामध्ये रेड लाईन, ब्लू लाईनच्या माध्यमातून पूर्णपणे विकास थांबलेला आहे आणि असं असताना आज आपल्याला त्या बाबतीतचा देखील फेरविचार करणं खूप गरजेचं आहे, कारण जलसंपदाच्या वतीने पूररेषा ही कोणती ठोस व वस्तुनिष्ठ आकडेवारी न घेता ही आखलेली. आज गेले 3 वर्ष जलसंपदा खात्याच्या वतीने आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून गाळ काढण्यासाठी आम्हाला निधी त्या माध्यमातून मिळाला होता आणि जलसंपदाच्या वतीने वाशिष्ठी असेल, शिवनदी असेल, जवळपास 16 लाख क्युबिक मीटर गाळ काढण्यात आलेला आहे. त्यामुळे गेले 3 वर्षामध्ये चिपळूणमध्ये पूर आलेला नाही. म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्यास विनंती आहे की सदर पूर रेषेचा पुनर्सर्वे व्हावा, तसेच नगर विकास खात्याच्या वतीने नव्याने बांधकाम परवानगी देण्याच्या बाबतीत आपण निश्चितपणे धोरण निश्चित करावं व चिपळूण शहर वाचवण्यामध्ये आपण सर्वांनी मिळून लक्ष द्यावं.
रत्नागिरी तालुक्यातील पोलीस अधीक्षक यांच्या बंगल्याशेजारी थिबा राजाकालीन जागेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. थिबा राजाने स्थापन केलेली बुद्धमूर्ती स्थलांतरित करण्यासंदर्भात 2 दिवसांपूर्वी एका वृत्तपत्रातून बातमी प्रकाशित झाली. या वृत्तानं बौद्ध समाजामध्ये अनेक चर्चा सुरू झाल्या. थिबा राजाकालीन बुद्धमूर्ती अन्यत्र स्थलांतरित करू नये या मागणीचे भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर केल्यानंतर शुक्रवारी भीम युवा पॅन्थर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नगर परिषदेवर धडक दिली. पदाधिकाऱ्यांनी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी तुषार बाबर यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी कम्युनिटी सेंटर होऊ घातलेले कामकाज थांबवून बुद्धमूर्तीचे स्थलांतर न करण्याबाबत पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर केले.
17/12/2024 रोजी स्थानिक वर्तमानपत्रांमध्ये बातमी आली होती. थिबाराजा बुद्धमूर्तीजवळ कम्युनिटी सेंटरचं बांधकाम करण्यात येणार आहे आणि त्यासाठी चॅरिटेबल ट्रस्टला बैठकीसाठी इन्व्हाइट केलेलं होतं. सदरची बातमी बघून संपूर्ण तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये बौद्ध बांधवामध्ये एक प्रकारची खळबळ माजली आणि समज गैरसमज देखील वाढले आणि त्याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी ratnagiri नगर परिषदेचे CO आहेत बाबरसाहेब, त्या बाबरसाहेबासोबत चर्चा केली. त्यांनी त्या बातमीचं खंडन केलं आणि त्यांनी सांगितलं की सदरची बातमी मी दिलीच नाही आणि मी बौद्ध बांधवांना विचारात घेतल्याशिवाय कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी बांधकाम करणार नाही आणि सदरचा निधी जोपर्यंत तुमचं एकमत होत नाही तोपर्यंत रिलीज केला जाणार नाही, अशी त्यांनी त्यांची भूमिका मांडली आणि सदरची बातमी खोडसाळपणे कुणी दिली आहे याचा देखील मी शोध घेतो असं आज रोजी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. मी या तालुक्यातील तमाम बौद्ध बांधवांना असं सांगू इच्छितो की सदरची बातमी ही गैरसमज पसरवण्यासाठी दिलेली आहे, तर त्या बातमीवरती कुणीही आपण विश्वास ठेवू नये. आणि थिबाराजा बुद्धमूर्ती ही नगरपरिषद हलवणार असे त्या बातमीमध्ये नमूद केलेलं होतं, पण बाबरसाहेबांनी आज स्पष्ट केलेले आहे की थिबाराजा कालीन जी बुद्धमूर्ती आहे ती कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थलांतरित करणे किंवा हलवण्यात येणार नाही, अशा प्रकारचं आज रोजी आम्हाला भीम पॅंथर संघटनेला आश्वासन दिलेलं आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेच्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याच्या निषेधार्थ रायगड जिल्ह्यातल्या महाड येथील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं महाड येथील चवदार तळे या ठिकाणी असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महाड क्रांतीभूमीमध्येच जोरदार निदर्शनं केली. यावेळी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून अमित शहा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात जे काही वक्तव्य केलं त्याचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी महाड क्रांतिभूमी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही सर्वजण त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी इथं जमा झालेलो आहोत. वारंवार महाराष्ट्रामध्ये असो किंवा भारतामध्ये असो महापुरुषाचा अपमान कायम होत असतो आणि हा अपमान आम्ही खपवून घेणार नाही. मागच्या वेळेला राज्यपालांच्या तोंडातून सावित्रीबाई फुले असतील, ज्योतिबा फुले असतील किंवा इतर महापुरुष असतील यांच्या संदर्भात वारंवार अपमानकारक वक्तव्य केले जातात. या भाजप सरकारला नक्की करायचं काय आहे, भाजप सरकार नक्की कोणत्या दिशेने चाललं आहे हा प्रश्न खऱ्या अर्थाने इथं उपस्थित आहे. यावरून आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आज इथे निषेध व्यक्त करत असताना ह्यापुढं जर अशा पद्धतीने जर होत असलं भारतीय जनता पक्षाचं कामकाज तर आम्ही ते खपवून घेणार नाही. तर ह्या क्रांतिभूमीमधनं अशा पद्धतीचं मोर्चा आम्ही आयोजन करू की ते केंद्र सरकारला जाग आल्याशिवाय किंवा ह्या अमित शहावर गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
राष्ट्रीय एकता आणि देशभक्तीचे प्रतीक असलेले बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी रचलेले रवींद्रनाथ टागोर यांनी संगीतबद्ध केलेले वंदे मातरम हे प्रेरणागीत पुण्यातील तब्बल 3000 शालेय विद्यार्थ्यांनी एकत्रित गायले. यावेळी भारत माता की जय आणि जय हिंदचा एकच जयघोष महाविद्यालयाच्या मैदानावर घुमला. 3000 विद्यार्थ्यांचा एक संघ आवाज आणि त्यातून व्यक्त झालेल्या देशप्रेमाने वातावरण भारावून गेले. हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेतर्फे हिंदू सेवा महोत्सवाचे आयोजन सप महाविद्यालयाच्या मैदानावर करण्यात आले. त्यामध्ये सामूहिक वंदे मातरम कार्यक्रमांतर्गत वीरमाता वीरपत्नी यांचा सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मेजर जनरल अमर कृष्णा, हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेचे राष्ट्रीय संयोजक गुणवंत कोठारी, संस्थेचे अध्यक्ष अशोक गुंदेचा, महोत्सवाचे अध्यक्ष कोहिनूर ग्रुपचे कृष्णकुमार गोयल, संस्थेचे महामंत्री किशोर येनपुरे, विंग कमांडर विनायक डावरे, अर्चना सिंग, माजी सैनिक सुनील काळे यावेळी उपस्थित होते.
आणि वेळप्रसंगी अगदी कोवळ्या तरुणांनाही बलाढ्य शत्रूविरुद्ध लढाई करण्याची प्रेरणा देण्याची ताकद या दोन शब्दात आहे. निशस्त्र सत्याग्रहींपासून सशस्त्र क्रांतिकारकांपर्यंत जनसामान्यातील असामान्यत्व जागं करून इंग्रजांविरुद्ध लढा देण्यास उद्युक्त करणारा महामंत्र म्हणजे वंदे मातरम.
भारतीय संस्कृतीचा मूल स्रोत आहे वंदे मातरम.
विश्वात्मक भाव असलेले दोन शब्द वंदे मातरम.
आमच्या स्वातंत्र्य संग्रामाची रणगर्जना होती वंदे मातरम.
वंदे मातरम म्हणजे भारत मातेबद्दलची सामूहिक निष्ठा.
जगन्मातेच्या चरणावर सर्वस्व समर्पण म्हणजे वंदे मातरम.
आमच्या राष्ट्रीय आशा आकांक्षांचं मूर्त रूप वंदे मातरम.
वंदे मातरम भारतीय इतिहासाचा साक्षी आहे.
वंदे मातरम भारतीय वर्तमानाचे प्रतिबिंब आहे.
वंदे मातरम मध्ये भारताच्या उज्ज्वल भविष्य काळाचं दर्शनही आहे. भारतीय संस्कृतीतील मातृपूजनाची परंपरा व्यक्त करणारा अर्वाचीन काळातला हा मंत्र म्हणजे वंदे मातरम.
यासह बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये पुन्हा एकदा स्वागत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 अभियानात रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातल्या विरसई जनसेवा मंडळ संचलित वीरेश्वर विद्यालय विरसई या विद्यालयानं दापोली तालुक्यातील माध्यमिक शाळा या गटात द्वितीय क्रमांक प्राप्त केला असून 2 लाख रुपये बक्षिसाचे मानकरी ठरले. दिनांक 5 ऑगस्ट 2024 ते 3 सप्टेंबर 2024 या कालावधीत राबवण्यात आलेले मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत केंद्र आणि तालुका स्तरावरील सहभागी शाळांचे मूल्यांकन करण्यात आले होते. यामध्ये माध्यमिक शाळा गटातून कांगवई केंद्रातून प्रथम आणि दापोली तालुक्यातून द्वितीय क्रमांकाचे मानकरी वीरेश्वर विद्यालय ठरले आहे. वीरेश्वर विद्यालय विरसईनं मागील 28 वर्षात केलेले उल्लेखनीय कार्य, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, शिष्यवृत्ती परीक्षा याबरोबरच लोकसहभागातून पायाभूत सुविधांची केलेली पूर्तता, शैक्षणिक परिसराची निर्मिती, पर्यावरण रक्षण आणि परसबाग निर्मिती, सुसज्ज क्रीडांगण, स्वच्छतागृह, शासकीय योजना आणि विविध उपक्रमांची अंमलबजावणी इतर निकषांचा विचार मूल्यांकनामध्ये करण्यात आला होता. यासाठी शालेय समितीचे चेअरमन अनिल पिंपळकर, सदस्य सुनील राणे यांनी सतत प्रेरणा दिली. तसेच गटशिक्षण अधिकारी अण्णासाहेब बळवंतराव, विस्तार अधिकारी लहांगे, केंद्रप्रमुख श्रीकांत बापट, दिनकर क्षीरसागर, संजय शिरसाट यांनी शाळेला वेळोवेळी भेटी देऊन मार्गदर्शन केले. या अभियानातील शाळेचा सहभाग आणि यशस्वीततेसाठी सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक सुनील गोरिवले यांनी परिश्रम घेतले.
शालेय व्यवस्थापन समिती आणि अन्य शालेय समित्या यांचे पदाधिकारी, हितचिंतक यांनी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मुख्याध्यापकांचे अभिनंदन करून समाधान व्यक्त केले आहे. सायन पनवेल हायवेवर खारघर येथे काल मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. पुण्याला जाणाऱ्या मार्गिकेवर 3 किलोमीटरपर्यंत गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या. खारघर खाडी पुलावर लोखंडी प्लेट्स बसवण्याचं काम सुरू असल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून त्यामुळे वाहतूक कोंडी होत असल्याची माहिती मिळाली आहे. वाहतूक पोलिसांकडून वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी वाहनधारकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
सायन पनवेल मार्गावरती पुणे लेनला पुरुषार्थ ब्रिजच्या अलीकडं खाडी पुलावरती एक्सपेन्शन जॉईंटचं काम दुपारी 12:30 वाजेपासून सुरू होतं आणि त्यामुळं वाहतूक ही संथ गतीने चालू होती. आता ते काम पूर्णतः झालेलं आहे. आता वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुरू आहे.
महिलांच्या कलेला आणि उत्पादनांना प्रोत्साहन देणारे आणि त्यांना बाजारपेठ मिळवून देणारे महालक्ष्मी सरस भव्य प्रदर्शन वाशी येथे भरवण्यात आले. वाशीतील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये सुरू असलेले हे प्रदर्शन 25 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. या प्रदर्शनात 400हून अधिक स्टॉल्स उपलब्ध आहेत. हातमागावरील वस्त्र, साड्या, हस्तकला, शिल्पकला, मसाले, घरगुती उत्पादने आणि महाराष्ट्रातील खास पारंपरिक वस्तू यांचा समावेश आहे. याशिवाय महाराष्ट्राच्या अस्सल खाद्यसंस्कृतीचा आनंद घेण्यासाठी 70 स्टॉल्स असलेले एक भव्य फूड कोर्ट मुख्य आकर्षण ठरत आहे. प्रदर्शनाला भेट देणाऱ्या नागरिकांना ग्रामीण भारताच्या समृद्ध कलेचा अनुभव घेता येईल.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या उमेदच्या माध्यमातून यावर्षी वाशी इथे आपण साधारण 467 स्टॉल लावलेले आहेत. यामध्ये विविध प्रकारचे जे वस्तू आहेत ते ग्रामीण भागातल्या महिलांनी उत्पादित केलेले आहेत. यामध्ये काही सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून उत्पादित केलेले पदार्थ आहेत, वस्तू आहेत. त्याचबरोबर काही जंगलामधून ज्या काही औषधी वनस्पती भेटतात यासुद्धा आपण यामध्ये महिलांनी आणलेल्या आहेत विक्रीसाठी. त्याचबरोबर महाराष्ट्राची जी खाद्यसंस्कृती आहे याला पण प्रोत्साहन मिळावं, शहरी लोकांपर्यंत याचा प्रसार व्हावा आणि त्याची टेस्ट जी आहे ती शहरी लोकांपर्यंत पोहोचवावी या उद्देशाने आम्ही 70 स्टॉल हे पुढचे आम्ही लावलेले आहेत, ज्यामध्ये आपल्या ग्रामीण भागातील महिला ह्या विविध प्रकारचे पदार्थ आपण बनवून ते विक्रीसाठी इथं ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आपले काही टसर असेल, टसर सिल्क आहे, त्याचबरोबर काही सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला काही ड्रॅगन फ्रूट सारखे सुद्धा म्हणजे जे फळं आहेत, कॅश्यू म्हणजे काजू आहेत, या प्रकारचे सुद्धा आपण याच्यामध्ये काही ठेवलेले आहेत. काही गारमेंट्स आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, जे की आमच्या महिला स्वतः त्या तयार करता आहेत आणि ते विक्रीसाठी आपल्या इथं आणलेले आहेत. शासनाच्या वतीने अशा पद्धतीचा जो उपक्रम आहे तो राबविला जाते आणि त्यांची पण डिमांड येते आहे की अशा पद्धतीचे फ्रिक्वेंटली हे इव्हेंट असे व्हायला पाहिजेत, जेणेकरून आम्हालाही त्या पद्धतीचं चांगल्या पद्धतीचे उत्पादनं आमच्यापर्यंत शहरापर्यंत पोहोचतील.
मुंबई येथील समाजसेविका प्रिया जाधव, विवेक जाधव यांच्यामार्फत रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील आदर्श शाळा शिवखुर्द कुणबी येथे विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रिया जाधव यांनी विद्यार्थ्यांना चित्रकला या विषयासंदर्भात सखोल मार्गदर्शन केले. तसेच कागदांपासून शोभिवंत वस्तू कशा बनवायच्या याचे प्रात्यक्षिक सादरीकरण करून दाखवले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक कदम सर, पदवीधर शिक्षक लेंभे सर, उपशिक्षक गमरे सर, मरशंडे सर यांनी विशेष सहकार्य केले. या कार्यक्रमाप्रसंगी विवेक जाधव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नयना गोवळकर, सदस्या दीक्षिता शिंदे, सदस्य लक्ष्मण परवलकर, संकेत लंबाडे, प्राजक्ता हेरड आणि इतर सदस्य उपस्थित होते. प्रशालेच्या वतीनं सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त करून कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करण्यात आले. वेंगुर्ले तालुक्यातील केळूस येथे मे आकाश फिशमिल व फिश ऑइल लिमिटेड कंपनीला विरोध असल्यानं कंपनी बंद करण्यात आली होती, परंतु ही कंपनी पुन्हा एकदा चालू करावी अशी मागणी होत आहे. परंतु केळूस कालवी बंदरवासीय यांच्या निर्णयावर ठाम आहेत. नागरिकांचा कंपनीला विरोध नाही, पण कंपनी जे वेस्टेज पाणी पाईपलाईनद्वारे समुद्रात सोडत आहे त्याला विरोध आहे. त्यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण होईल, तसेच या पाण्याचा परिणाम आता न दिसता कालांतराने दिसून येईल असे येथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
जिल्हाधिकाऱ्यांनी आमची मंगळवारी आमची मीटिंग बोलवलेली. त्यात आमचे ग्रामस्थ सगळे, कंपनीची माणसं आणि स्वतः जिल्हाधिकारी, प्रदूषण महामंडळाचे दोन अधिकारी अशी होऊन ती आमची सभा चालली. त्यात जिल्हाधिकाऱ्यांनी एक महत्त्वाचा भूमिका त्यात निभावली. त्यांनी असं म्हटलं की एक कमिटी स्थापन करूया, त्यात आमचे ग्रामस्थ, त्यात आमचे सरपंच, केळूसगावचे सरपंच आणि आम्ही 3-4 ग्रामस्थ आणि प्रदूषण महामंडळाचे दोन अधिकारी हे मिळून पहिल्या आधी कंपनीत जाऊन तिथं त्यांनी जी काही यंत्रणा अपग्रेड केली आहे त्याची पाहणी करून त्यानंतर त्यांना ट्रायल बेसवर एक महिना चालवावी त्यांनी आणि त्याचे परिणाम बघावे काय होतात ते, असा निर्णय झाला. त्याला आम्ही एक आमचा हे दर्शवला, पाठिंबा दर्शवला.
पाईपलाईन पाण्यात टाकल्या काय ना, त्याच्यानं आमची जाळी वगैरे ती काय पुढे अडका आणि सर्व जाळी जातात आमचे, आमचं नुकसान असा पाईपलाईन पाहुणे ती त्यांच्यानी पाईपलाईन ती काढून तिकडे कुठेतरी घ्यावं होई, आमची जाळी सगळी जातात मारलेली, त्याच्यानं आमचं नुकसान असा, नुकसान कोण भरून देणार? पाईप पुढे टाकले ते त्यांनी पाईप तरी सर्व काढायचे आणि बाजू तिकडे काहीतरी घ्यावायचा. आणि तिकडे आली निवत्याचे सुद्धा 5 पाटे यायचे, फरसनेटची त्यांची रापणे गेली.
त्या निवतेवाल्यांची, त्यांच्याच गावातल्यांची. आणि आमची सुद्धा जाळी गेलेली असं तर आमचं कोण कोण जातो असं आमका जाळी दितो कोण गेली तर. तर आमचा सर्व विरोध असा, फक्त त्यांनी पाईप काढून बाजू काहीतरी घेवचो, ह्याच आमचा म्हणणं आसा, बाई काय ना.
ही आधी पूर्णतः खराब होणार आहे समुद्राचं. आणि ह्याच्यावर नुसतं नुसतं मच्छीमारांचं नाही तर ते खाणारे लोकसुद्धा आहेत ना, त्याच्यामुळे पॉयझन, फूड पॉयझन सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे ते बंद सोडताच कामा नये कशा परिस्थितीत. आणि त्याच्यापेक्षा विरुद्ध ही चालू जर झाली कंपनी ना, तर पाण्याचा जो उसपा आहे भूगर्भातला, सरकार काय सांगते आहे की पाणी अडवा, पाणी जिरवा, पण इथे तर पाणी भरमसाठ उसपलं आहे. जवळजवळ दिवसाला जवळजवळ 2-2.5 लाख लिटर पाणी उसपा होतोय. आता जर हे आणि हे खाजगी विहिरीतला, हा कुठच्याही तलावातलं वगैरे नाही, खाजगी विहिरीतलं उसपा होतोय, म्हणजे जवळजवळ ही विक्रीच केली जाते पाण्याची. म्हणजे अशा प्रकारला बंधनं पाडली पाहिजे. आणि असा नियमच आहे शासनाचा की ज्या अर्थी ते 3 फुटाच्या खाली ही गव्हर्नमेंटचं जर अस्तित्व आहे तर ते विकता कसं येतं पाणी, असा सवाल मी सरकारला करतो. आणि हे चुकीची माहिती अधिकारी लोक देत आहेत.
यासह बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील शिवतर येथे श्रीदेवी जननी आणि श्रीदेवी काळकाई या देवींच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा 24 आणि 25 डिसेंबर 2024 दरम्यान संपन्न होणार असून या 2 दिवसांमध्ये सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. 24 डिसेंबर रोजी आगमन मिरवणूक आणि 25 डिसेंबर रोजी होम हवन मूर्तींची प्राणप्रतिष्ठा, दुपारी महाप्रसाद आणि संध्याकाळी ओटी भरण्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या सोहळ्यात सहभागी होण्याचं आवाहन देवस्थान समितीसह शिवतर ग्रामस्थ आणि महिला मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.